रामकृष्ण हरी. Sant tukaram maharaj abhang दोनशे अडोतीस. आयुष्य असं असतं की जेव्हा देव जवळ असतो तेव्हा त्याची किंमत कळत नाही आणि जेव्हा तो दूर गेला असं वाटतं तेव्हा जीव घाबरतो, व्याकुळ होतो. संत तुकाराम महाराजांचा आजचा हा अभंग आपल्याला नेमकं हेच शिकवतो. देव हरवलेला नसतो, हरवलेला असतो तो आपला भाव. आजच्या धावपळीच्या ताणतणावाच्या जीवनात हा अभंग आपल्याला थांबायला, अंतर्मुख व्हायला भाग पाडतो. चला तर मग या अभंगातून देवाच्या खऱ्या जवळीकीचा अर्थ समजून घेऊया. अभंग दोनशे अडोतीस. भ्यालींज जीवा चुकली न देवा, नाही ठावा जवळी तो. पहिलं ध्रुव. आहाकटा करीती हाय, हात डोके पिटीती पाय. सात. जवळी होता न कळे आह्या, गेल्या सीमा नाही दुःखा. दोन. तुका म्हणे हा लाघवी मोठा, पाहे खोटा खरा भाव. तीन. प्रत्येक ओळीचं सविस्तर स्पष्टीकरण बघूया. या अभंगात संत तुकाराम महाराज मानवी मनाची अतिशय सूक्ष्म अवस्था उलगडून दाखवतात. पहिल्याच ओळीत ते म्हणतात, भ्यालिंज जीवा चुकली न देवा, म्हणजे मनाला भीती वाटते, जीव घाबरतो, कारण देव हरवल्यासारखा वाटतो. प्रत्यक्षात देव दूर दिलेला नसतो, पण माणसाच्या मनात असा भ्रम निर्माण होतो. नाही ठावा जवळी तो, देव जवळ आहे की दूर याचाच ठाव लागत नाही. ही अवस्था म्हणजे आध्यात्मिक गोंधळ. ध्रुवपदात संत म्हणतात की अशा वेळी माणूस आक्रोश करतो, हंबरडा फोडतो. आहाकटा करीती हाय म्हणजे हाय हाय करतो. हात डोके पिटीती पाय म्हणजे डोकं आपटतो, स्वतःलाच दोष देतो. दुःख बाहेरून व्यक्त होतं, पण त्याचं मूळ आत असतं. देव हरवला म्हणून नव्हे, तर आपला भाव ढासळला म्हणून हे दुःख निर्माण होतं. पुढील ओळीत फार मोठं सत्य सांगितलं आहे. जवळी होता न कळे आह्या, देव नेहमीच जवळ असतो, पण सवयीमुळे, अहंकारामुळे, संसाराच्या गोंधळामुळे त्याची जाणीव राहत नाही. आणि जेव्हा तो दूर गेला असं वाटतं तेव्हा गेल्या सीमा नाही दुःखा, दुःखाला सीमाच उरत नाही. देव गेला म्हणून नव्हे, तर आपला आधार हरवल्यासारखा वाटतो म्हणून मन कोसळतं. अखेरच्या ओळीत तुकाराम महाराज फार खोल अर्थ सांगतात. हा लाघवी मोठा म्हणजे देव लहानसाही आहे आणि महानही आहे. तो साधा आहे पण सामर्थ्यवान आहे. मात्र तो काय पाहतो? खोटा खरा भाव, म्हणजे बाह्य आडंबर नाही, मोठमोठ्या शब्दांचा गजर नाही. तो पाहतो अंतःकरणातला खरा भाव. देवाजवळ पोहोचायचं असेल तर भीती, आक्रोश नव्हे, तर शुद्ध भाव हवा. सुंदर शिकवण बघूया. या अभंगातून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची शिकवण मिळते. देव कधीच आपल्यापासून दूर जात नाही, आपणच भावाने दूर जातो. जेव्हा आयुष्यात सर्व काही सुरळीत असतं तेव्हा देवाची आठवण कमी होते आणि संकट आलं की आपण म्हणतो देव कुठे आहे? तुकाराम महाराज सांगतात, देव जवळ असतानाही आपण त्याला ओळखत नाही आणि दूर गेला असं वाटताच दुःखाचा डोंगर उभा राहतो.
म्हणूनच खरी भक्ती म्हणजे गोंधळ, आक्रोश किंवा भीती नाही, तर शांत मन, नम्र भाव आणि अंतःकरणातली प्रामाणिकता. मित्रांनो, आजच्या या अभंगातून जर तुमच्या मनाला थोडीशी शांतता मिळाली असेल, देव जवळ असल्याची जाणीव झाली असेल, तर हा भाव जपा. असेच संतांचे अभंग, अर्थ आणि जीवनाला दिशा देणारे विचार दररोज ऐकण्यासाठी आपल्या dnyanache shibir या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या भक्त मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका सुंदर अभंगाच्या संगतीत. राम कृष्ण हरी.